हे असं गोरं होतं ना रे.
ते ब्राईटनेस वाढवल तुला. गोरी, मी तुला बोललो होतो फेअर लावली लाव, नाही ऐकलं.
असं दे, जशी आहे तसं दाखवायचं असतं. तू लावलेस फेअर लवली तर तू गोरा दिसतोस. आम्ही नॅचरल आहोत, आम्ही काय नाही लावले.
तर नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत आहात ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम टकाटक असाल. मी सुद्धा एकदम मस्त आहे. मी तेजू तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं मनापासून स्वागत करते आणि आजचा जो व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. तर जसं की मी काल बोलले होते की मी उद्या अलिबागला जाणार आहे, म्हणजे आज. तर मग आम्ही आज सकाळी 11 वाजता निघालो घरातून. तर मला लवकरच निघायचं होतं, जसं की मी तुम्हाला काल बोलले की सकाळी लवकर निघणार आहे मी. पण सकाळी सगळं आवरे आवरेपर्यंत उशीर झाला. बाप्पाचं सगळं जे मांडणी वगैरे होती ती उचलायची होती. मकर पण कसं मी ते सजवलं होतं, मी टाके वगैरे मारले होते रिळानी धाग्यानी वगैरे. तर ह्यांना समजलं नसतं, साडी फाडून टाकली असती, म्हणून म्हटलं मीच सगळं सोडते. मग त्यासाठी थोडंसं टाईम झालं. आणि अजून एक गोष्ट झाली आमच्यासोबत सकाळी सकाळी, ती म्हणजे आमच्याकडं ना सकाळी सकाळी चोरी झाली. आता बंधू बोलेल हे कशाला सांगतेस, सांगणं गरजेचं आहे कारण त्याच्यातच जास्त टाइम गेलाय आमचा, नाहीतर आम्ही लवकर आलो असतो. तर आमचे ना सँडल सकाळी सकाळी कुत्र्यांनी पळवले, तर ते शोधण्यात एवढा टाइम गेला ना, तर ते भेटलंच नाही शेवटी. आणि मग त्याच्यानंतर दुकान शोधण्यात टाइम गेला चप्पलचं. बिचारा बिना चप्पलेनी इकडे तिकडे फिरत होता माझ्यासोबत गाडीवर. तर मग म्हणून असं झालं आणि खूप उशीर झाला निघायला पण. आणि आता वाजलेत, किती वाजलेत बंधू?
2 वाजले.
आता वाजलेले आहेत 2. आता अर्ध्या पाऊण तासात आम्ही पोहोचू घरी. मग तुम्हाला भेटतो घरीच. आणि हो, अजून एक गोष्ट, व्हिडिओ आहे ना आज कंटिन्यू बघा. आज खूप मस्त मस्त गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे आमचं बाप्पा आणि त्याचं डेकोरेशन. ए थांब रे बबडू, हॉर्न वाजवते पुढून. तर दरवर्षी आहे ना आमच्याकडे मस्त म्हणजे जशी गणपतीची मूर्त असेल तसं डेकोरेशन असतं, मकर बनवतो बंधू. तर गेल्या वर्षीची जी मूर्त आहे ना की आणि डेकोरेशन आहे तुम्हाला साईडला दिसत असेल स्क्रीनवर, तर एकदम मस्त असं मकर बनवलं होतं गेल्या गेल्या वर्षी पण. नारळामध्ये गणपती ठेवला होता आणि बघताय तुम्ही किती छान दिसतंय ते. तर यावर्षी पण एक नंबर मकर बनवलेला आहे, तर ते पण तुम्हाला दाखवायचं आहे. तर व्हिडिओ ना अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. चला तर मग.
तर तुम्ही इथे बघू शकता किती माझ्या पाठी बोचका दिला याने. खाली आहे बॅग आणि ह्याच्यावरती दोन पावच्या लाद्या आहेत आणि अजून ह्याचं एक काहीतरी पार्सल येते. ते मी कुठे ठेवू? डोक्यावर?
हा?
डोक्यावर ठेवू आता?
ठेव डोक्यावर ठेव, नाही तर रशी बांध पाठी आणि असं वडत घे.
अरे बहीण आणलीस की बैलगाडी आणलीस मला तेच कळत नाही.
<laughs>
त्याला विचारलं केवढं पार्सल आहे, एवढंच आहे की कसं मोठं आहे, तर त्याला पण माहित नाही. आता बघू, आता असं जायला लागेल घरी.
अरे ते हे रोबोट आहे तो झाले ते डेकोरेशन.
खाल्लं काय? काय नाही खाल्लंय आता, जे त्यांनी नाही खाल्लं, पण आम्ही खाल्लं. पकोडे खाल्ले मी आणि बंधूंनी काही सँडविच घेतला, तो खाल्ला. तर आम्ही पोहोचलेलो आहोत, 3:30 वाजले येईपर्यंत. तर आता मस्तपैकी जेवून घेते. काय बनवलंस मम्मी?
शिमला बटाटा भाजी आहे, मटकीची उसळ, वरण, भात, पापड, लोणचं आणि शिरा.
मग आता एवढं सगळं
पोळ्या करायच्या होत्या ग, ते पण सगळं तसंच ठेवलं.
एवढं सगळं एकदम कसं करणार?
नाही नाही, वेळ नाही मिळाला ग.
उद्या करू ना.
उद्या करायला पाहिजे, कारण पाहुणे पण भरपूर ना.
हो, उद्या करू ना पोळ्या.
सगळं तयारी केली हो, पण ते करेपर्यंत मग सगळी माणसं यायला लागली, मग राहिलं मग परत.
एवढं सगळं तर केलंय. आता एवढं सगळं आम्ही फस्त करून टाकतो मस्तपैकी. मम्मी थांबले जेवायला, तिला बोलले जेवून घ्यायचं, तर बोलते पाहुणी पण होती जास्त, मग त्यांना वाडे वाडेपर्यंत टाइम झालाच.
मग नैवेद्याचा आणा मला अंकू.
आता फटाफट जेवून घेते आणि थोडासा आराम करते आणि त्याच्यानंतर मग मी तुमच्याशी बोलते.
घे पिशवी घ्या. या खांद्यावर बसा माझ्या. या खांद्यावर बसा, असं उलटं फिर, उलटं फिर.
अहो अहो नको, अहो
अगं घेते.
द्या ओ,
नको घेते चल.
काय पाहिजे फिरायला आता नाही, नंतर आता.
कंटाळा एवढं लांबून येतो माणूस. बबडी लय खुश आहे बाबा. हा बबडू, बबडूला मित्र भेटला इकडं. हा आहे आमच्या अंकूचा भाऊ. नाव काय तुझं सांग?
दिव्या, दिव्या अनिल मोरे.
आणि कितवीला आहेस?
नववीला.
तर यांची जोडी जमलेली आहे म्हणून मला काय टेन्शन वाटत नाही. बाबू माझ्याकडे येतच नाहीये. तर आता ज्या घडीची तुम्ही वाट बघत होता ती आता घडी आलेली आहे. मी तुम्हाला आमच्या बाप्पांचं दर्शन <laughs> तर मी तुम्हाला आता आमच्या बाप्पांचं दर्शन देणार आहे. म्हणजे मी नाही ते शूट करत आहे, आमचे साहेब शूट करणार आहेत. शूटर एक नंबर आहेत ते. कारण आता फोन मी त्यांच्याकडे देते आणि मस्तपैकी ते आता बाप्पाची शूटिंग करणार आहेत. तर बघा तुम्हाला आवडतं काय, आणि आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा की कसं वाटलंय तो गणपती.
हे घ्या. आमची चालली आहे पावभाजीची तयारी. ही आली मदत. तर आज आहे मस्तपैकी जागरणाला पावभाजी, तर सगळ्यांनी पावभाजी खायला या. आता मस्तपैकी विहून आम्ही भाजी कापतो इथे बसून. चला तर मग पावभाजी बनवूया. तर मंडळी, आज मौका भी है और दस्तूर भी है.
इसलिए मैं अभी पहचान करा के लेती हूँ, ये जो बैठे हैं यहाँ पे सब, उनकी.
ठीक आहे ना, मध्ये मध्ये चालतं हिंदी. तर आता या दोघींना तर तुम्ही ओळखतातच, ह्याची नवीन ओळख करायची काही गरज नाही. तर ही आहे मम्मी आमची, ही आहे मम्मीची सून आणि ही आहे सुनीची मम्मी आणि ही आहे सुनीची मामी आणि ही आहे सुनीची बहीण. आता ना समजलं नसेल तर मी नीट सांगते कोण आहे. तर ही आहे आमच्या अंकूची मम्मी, म्हणजे माझ्या वहिनीची मम्मी आणि ह्या आहेत अंकूच्या मामी आणि ही आहे सिस्टर. आमच्या पप्पांचं पण अशा प्रकारे आगमन झालेलं आहे. बबडूला भेटलत की नाही? तर आता सगळे रडायला लागलेले आहेत बघा, इथे कांदे कापतायत. ही सोडून ही रात्रीची तयारी करते, ही कांदा बिंदा नाही कापते.
बरे आहेत ना? हो, तुम्ही बरे आहेत ना?
मामी बरे आहात ना तुम्ही?
तर आता फटाफट पावभाजीची तयारी करून घेते आणि पावभाजीची रेसिपी ऑलरेडी पोस्ट झाली असेल जोपर्यंत हा व्हिडिओ येईल तोपर्यंत, तर नक्की बघा. मी लिंक आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की जाऊन चेकआउट करा. कुसका भाऊ आलेला आहे.
काय करताय?
पावभाजी आहे.
म्हणजे जायचं नाहीच ते, जायचं नाहीये, थांबायचंच ते.
इथे येईल तो जाणार नाही.
नाही, मी आरती अरे अरे मला ते इथं
रात्री झोपायला फक्त जाणार.
तू गप्प गप्प बस नको ऐक ऐक, या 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 या.
अरे नाही.
अरे तुला सांगते बघ, तू कारण ठरव, बेडरूम मध्ये जा, कारण ठरव आणि मग ये.
अरे नाही, ए अरे सांगितलं ते. अरे मला जेवायला बोलवलं त्यांनी.
आठवत नाही ना ते.
नाही, मला हे झालं, जेवायला आलाच नाही ना तर बोलते बघ बोलते.
काय बघू
नाही, मी जेवून जाणार आहे.
फक्त ऐक, फक्त बघ म्हणून सांगितलं ना, ठीक
मी पावभाजी खाऊन जाणार. नाही नाही,
बघायचंच आहे ना त्याला, बघू मग.
आहे बघू.
जाणं इम्पॉर्टंट आहे.
मग आरती इथं पण आहे.
इथे पण आरती आहे.
सगळे देव सेम असतात, इथे केलीस तरी चालेल, तिथे केलीस तरी चालेल.
नाही हो, नाही हो, पण ते त्यांची तर काहीतरी गुलाबजाम
इथे पावभाजी
हा, हा,
आहे.
आहे
काय
हो, हो. म्हणजे गुलाबजामसाठी जात आहेत.
नाही, गुलाबजाम नाही, पण जायला नाही नाही नाही, पण जायला लागेल ना.
म्हणूनच मी याला कंजूस बोलते.
असं असं काय करताय? पावभाजी खाईन कधी होईल?
आम्ही लवकर बनवणारच नाही, पण तुला थांबायलाच लावू.
मग मी फॅन लाव, गरम नाही करत.
तर इथे माझा मामा, मामी, छोटी मामी, छोट्या मामीची मुलगी, मामाचा मुलगा सार्थक हे सर्व आले होते जागरणासाठी. मी आठवण करून दिली.
थांब, भाजी आहे, तो नको, तो नको. हा बघ, हा मस्त आहे, हा बघ गोड आहे.
असं
नाही बघ का.
हा, बोल आरती बोल.
जो काही घरातला राग बीग असेल तो इथं काढून टाका डायरेक्ट. अंकिता काय असेल का मी थांबेन, मी आहे तशी करेन डायरेक्ट. तुला असं करू का, लाईट्स कॅमेरा ऍक्शन. तर पावभाजीची तयारी जोरात चालू आहे आमची. मामीने पूर्ण जबाबदारी घेतले भाजी बारीक करायची.
इथे पावभाजी रेडी झालेली आहे आणि पंक्तीत पण मस्तपैकी असं वाढून झालेलं आहे. पंक्तीमध्ये बसणार कधी पण सगळे? बोलो बसायला. कसे झाले बघा. मस्त झाले ना?
हॉटेल पप्पा बोले म्हणून.
कसं नाचायचं? कसं नाचायचं?
नाचो नाचो नाचो.
डीजे वाले बाबू जरा गाना चला दे.
गणपतीला आवड दुर्व्याची ग बेलाच्या पानाची.
झालेला आहे आणि बबडूला पण मगाशीच झोपवलं मी, कारण आता वाजलेत 2:45, कारण एवढा वेळ त्याला जागा ठेवणं म्हणजे तो चिडचिड करेल, म्हणून मी त्याला मगाशीच झोपवलं. आणि मजा आली जाम. आज भरपूर पाहुणे वगैरे आले होते, तर आम्ही मस्त नाचलो वगैरे. तर असा होता आजचा हा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि हो, कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. पुन्हा भेटूया मस्त अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye.